नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 12,705 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मांजरी. आवक आहे 71 क्विंटल. किमान दर 1300 रुपये, कमाल दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आहे 1250 क्विंटल. किमान दर 1400 रुपये, कमाल दर 2809 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर. आवक आहे 5736 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 3110 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव. आवक आहे 4336 क्विंटल. किमान दर 1300 रुपये, कमाल दर 2791 रुपये, सर्वसाधारण दर 2590 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर. आवक आहे 7392 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2250 रुपये.